नमस्कार मित्रांनो, आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या या Organic mahiti YouTube चॅनलमध्ये.
नमस्कार मित्रांनो, Organic mahiti YouTube चॅनलवर आपलं स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसतं लगेच करून घ्या, बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. आजचा विषय फार महत्त्वाचा आहे. पीक विम्यासाठी कोण्या जिल्ह्याला किती निधी मंजूर करण्यात आलेला आहे आणि किती टप्प्यामध्ये आपल्याला नुकसान भरपाई मिळणार आहे त्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या, बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. आजचा विषय आपला फार महत्त्वाचा आहे. तर आता जाणून घेऊया. मराठवाड्यात एकूण 1760 कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. त्यापैकी छत्रपती संभाजीनगर स्थानिक नैसर्गिक आपत्ती 83 कोटी 38 कोटी, पीक विमा प्रयोग 4 कोटी 83 लाख, एकूण 88 कोटी 21 लाख असा आहे. तर पुढचा जिल्हा पाहूया. समोरचा जिल्हा पाहूया. पुढचा जिल्हा आहे जालना. नैसर्गिक आपत्ती 193 कोटी 95 लाख, काढणी पश्चाताप प्रयोग 66 कोटी 44 लाख, एकूण 200. आता पुढचा जिल्हा जाणून घेऊया. बीड जिल्हा आहे. स्थानिक नैसर्गिक आपत्ती 212 कोटी 76 लाख. पुढचा जिल्हा पाहूया. चला, पुढचा जिल्हा आहे धाराशिव. स्थानिक नैसर्गिक आपत्ती 231 कोटी 5 लाख. पुढचा जिल्हा परभणी आहे. स्थानिक नैसर्गिक आपत्ती 101 कोटी 89 लाख आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थितीसाठी 293 कोटी 88 लाख आणि काढणी पश्चाताप म्हणजेच की 27 कोटी 77 लाख, एकूण 426 कोटी 55 लाख असा निधी आहे. पुढचा जिल्हा जाणून घेऊया. नांदेड आहे. नांदेड जिल्ह्यासाठी संपूर्ण आपल्या नांदेड जिल्ह्यासाठी निधी पाहणार आहोत. स्थानिक नैसर्गिक आपत्ती 102 कोटी 62 लाख, हंगामातील प्रतिकूल परिस्थितीसाठी 245 कोटी 49 लाख, एकूण 367 कोटी 21 लाख रुपये निधी मंजूर करण्यात आलेला आहे. हिंगोली स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी 26 कोटी 68 लाख, हंगामातील प्रतिकूल परिस्थितीसाठी 154 कोटी 36 लाख, एकूण 181 कोटी 5 लाख असा निधी मंजूर करण्यात. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार मित्रांनो.